मंडळी, या ठिकाणी चार वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी पिठी साखर, अर्धी वाटी तूप घेतलं आहे आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. तर करायचं काय आहे, एका पातेल्यामध्ये दूध आहे अर्धी वाटी ते घालून घ्यायचं, त्यामध्ये पिठी साखर घालायची आणि फक्त आपल्याला ही विरघळून घ्यायचं, ह्याचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही आहे. तर सतत ह्याला मिक्स करत राहायचं, असं सोडायचं नाही. तर पाहू शकताय तुम्ही, फक्त साखर विरघळलेली आहे. थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका तडका पॅनमध्ये हे अर्धी वाटी तूप आहे, तूप आहे ते वितळलेलंच घ्यायचं, लक्षात ठेवा. ते तूप आहे ते गरम करण्यासाठी गॅसवर ठेवून दिलं. एका परातीमध्ये चार वाटी मैदा आहे तो चाळून घेतलेला आहे, तो इथं वतून घेतलेला आहे. थोडासा पसरवून घ्यायचा, त्यामध्ये चिमूटभर असं मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा वेलचीची पूड घालायची आणि चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं या पद्धतीनं. त्यामुळं काय होतं, सगळीकडे व्यवस्थित असं ते वेलचीची पूड आहे ते किंवा मीठ वगैरे आहे ते लागलं जातं. त्यानंतर कडकडीत असं तूप गरम करायचं आणि ह्या मैद्यावरती वतून घ्यायचं. एवढं कडकडीत तूप असावं की मैदा आहे तो फसफसला पाहिजे. त्यानंतर चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचं, हातानं मिक्स करू नका, चटका लागेल. आणि त्यानंतर मग चमच्याने मिक्स केल्यानंतर हातानं व्यवस्थित असा हा मैदा चोळून घ्यायचा. तर परफेक्ट असं हे तुपाचं मोहन झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही, याची मूठ वळली जात आहे. त्यानंतर जे आपण थंड करून दुधाचं आणि साखरेचं मिश्रण ठेवलेलं होतं ते थोडं थोडं करून ह्यामध्ये ओतून घ्यायचं आणि अगदी जोर लावून हे पीठ आहे ते मळायचं नाही आहे, हलक्या हातानं मळायचं आहे. आणि मैदासुद्धा मोहन घातल्यामुळे एकदम हलका झालेला असतो, त्याच्यामुळे ते तेवढं दुधाचं आहे ना मिश्रण तेवढ्यामध्येच हे पीठ मळलं जातं, अगदी परफेक्ट. तर व्यवस्थित असं हे पीठ आहे ते पाहू शकताय तुम्ही, मळून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास हे पीठ असंच सोडून द्यायचं. त्यानंतर अर्ध्या तासानं पीठ आहे ते वरचं झाकण काढलेलं आहे. ह्यामधील चपातीला गोळा घेतो ना त्याच्या डबल गोळा घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा जाडसर पाहू शकता तुम्ही, आणि गोल असा आकार द्यायचा. हे पीठ आहे ते थोडंसं असं म्हणजे व्यवस्थित असं मळलेलं नसतंय किंवा आपण अलवार हातानं मळलेलं असतं, त्यामुळे ते गोळा व्यवस्थित होत नाही, चिरा पडतात, तर काही हरकत नाही. तर गोळा आहे तो पळपुटावरती ठेवून लाटून घ्यायचा आहे. तर कितीपत तुम्हाला जाड हवं आहे शंकरपाळी त्या पद्धतीने तुम्ही लाटून घ्यायचे. पाहू शकताय मी अशा पद्धतीने लाटून घेतलेलं आहे. तर ह्या क्रॅक गेलं ना कडा वगैरे तर काही घाबरण्याची भीती नाही. हे चाकूच्या साहाय्यानं कट करायचं, नंतर आपण गोळा लाटणार आहे त्यामध्ये त्या कडा आहेत ते घ्यायच्या. तर चौकोनी आकार देऊन मी व्यवस्थित असे म्हणजे कट करून घेतलेलं आहे. तर उभ्या आणि आडव्या अशा चौकोनी शेपमध्ये मी ही शंकरपाळी कट करून घेतलेली आहे, पाहू शकताय तुम्ही. अगदी मस्त अशी शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर तेल आहे ते गरम केलेलं आहे, अगदी कडकडीत गरम करायचं नाही, तेल मिडियम गरम असावं. तर त्यामध्ये ह्या शंकरपाळ्या सोडून द्यायच्या आहेत. तर शंकरपाळ्या जास्तीच्या टाकायच्या नाहीत, ह्यामध्ये तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे शंकरपाळी व्यवस्थित तळली जात नाही. तर जेवढ्या आपल्याला वाटतंय ना ह्यामध्ये छान अशा तळून निघतील तेवढ्या शंकरपाळ्या यामध्ये टाकायच्या आणि टाकल्यानंतर लगेच हलवायच्या नाही, सेट होऊ द्यायच्या. नंतर मग झाऱ्या सतत असा फिरवत राहायचं, म्हणजे छान असा गोल्डन कलर येतो, पाहू शकताय तुम्ही. आणि शंकरपाळीला लेहरसुद्धा एक नंबर अशी पडलेली आहे. नंतर एका झाऱ्यावरती ह्या शंकरपाळ्या काढून घ्यायच्या. हा कलर आला का शंकरपाळ्या काढून बाजूला घ्यायच्या, कारण हे शंकरपाळ्या बाहेर काढल्यानंतर सुद्धा तेलातून ह्याची कुकिंग प्रोसेस चालू असते. तर सर्व शंकरपाळ्या मी तळून घेतलेल्या आहेत, पाहू शकताय तुम्ही. एक नंबर चवीच्या आणि खुसखुशीत अशा या शंकरपाळ्या तयार झालेल्या पाहू शकता. एक तोडून सुद्धा दाखवले. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.